भारता दा। दावात्र म्हणून सांगा कुठं तर पाकिस्तानला जातो सांगतो पाकिस्तान सुद्धा माणसं नागरिक बरे पण भारतात पाकिस्तान मध्ये एवढा आम्हाला या भारताने त्रास दिलाय दिलाय माझं मत आहे माणूस म्हणून आम्हाला ह्या देशामध्ये भारत राज्यामध्ये मदत करावी त्याच्यापेक्षा दुसरं काय मी आता बोलू शकत आमच्यासाठी एवढा त्रास आहे ना कशासाठी आम्हाला एवढा त्रास दृष्टी किती त्रास काय काय आम्ही काय काय कुठल्या जन्माला काय आमच्या पंजाब यर कोण आज अखिर नाही भारत स्वतंत्र झाले पण यर करू शके वडील नाही योरा विरशेल की वडील नाही लाईट ची सोयी शेगे वडील नाही रोज कारवाई झाली शिवीर आम्ही ग्राम बर झाली कारवाई तर त्यांना ग्रामीण विकास मंत्र्याला लेटर द्यायला काय अडचण पत्र द्यायला काय अडचण आहे का त्यांच्या सचिवांना द्यायला काय अडचण द्या ना, ते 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 ना। बाबा थांबतो बाबा आम्ही थांबतो तुमच्यावर आमचा भरोसा पण त्याच्यासाठी आम्हाला एक पत्र तर द्या ना निदान आम्हाला पुण्या वाय म्हणाल बाबा तुम्ही दिलं तर असं असं केलं तर राजकीय नेते मंडळीची इच्छाशक्ती असायला लागते बाबा ह्या माणसांना त्रास झाला नाही ही जर त्यांची जर इच्छाशक्ती नसली तर त्याला कोण काय ना काय करू शकत नाही बाबा पण आता ही शेवटचा लढा पाहते आमच्या माहितीनुसार मला <laughs> म्हणायचं जरी कोण करत असेल तर अंतरात मग त्यांना सांगाल बाबा आपण खोड्या करतोय आमचं करतोय कोण असेल नसेल तर आपल्याला काय माहिती आपल्या पाटील डोळाय का कोण खोड्या करते काय कसं होतं काय पण माझं मत आहे माणूस म्हणून आम्हाला ह्या देशामध्ये भारत राज्यामध्ये राह त्याने ती मदत करावी त्याच्यापेक्षा तुसर काय आम्ही आता बोलू शकत आम्ही काय पाकिस्तान मधून कशासाठी आमच्यासाठी एवढा अडथळा कशासाठी आम्हाला एवढा दृष्टी सर कारण तुमची मानसिक शक्ती पाहिजे ना बाबा या शेनगेवाडी कारण माणसांना त्रास होतोय जीवन मारण्याचा यातना भोगते ती माणसं आणि त्यांचं काही तर बाबा सल्लं करावं अशी मानसिक तासायला पाहिजे आता करायचं गेल्यावर काय रात काय बी करू शकताय आता आम्ही बोललं बोलणं बरोबर नाही आता काय अडथान सांगतो तुम्हाला आता या याने दिले बीडू साहेबांनी त्यांचा मान रखायचा आहे पण आम्ही काय उपोषित धरणे आंदोलन सोडणार नाही धरणे आंदोलन चालूच राहणार धन्य आंदोलन जावा तर म्हणून सांगा कुठं तर पाकिस्तानला जातो आम्ही राहायला हे बघ काय खरं सांगतो पाकिस्तान मधले सुद्धा पाकिस्तानी सुद्धा माणसं नागरिक सुट्टी मला बरे पण भारतात राहून आम्हाला काय उपयोग नाही पाकिस्तान मध्ये गेले सुद्धा आम्ही चांगलं राहू एवढा आम्हाला हे भारतानं त्रास दिलाय भारतानं दिलाय कशासाठी आम्हाला आमचं म्हणजे एवढं आमचं जीवन मारणार आम्हाला बघायची आणि कधी कुणी आम्ही कुठल्या वाळल्या पातळीवर पण पाय दिला नाही कधी काय नाही नगर ग्रामपंचायत मध्ये असलेल्या पासून हे घर कुल आज अखेर नाही भारत स्वतंत्र झालं पण एक घर करून शेलक वडील नाही यरा वीर शेण वडील नाही लाईटची सोयी शेण वडील नाही रस्ते नाही आता रस्त्याचं पुढं जर सुरू झालं तरी पण तिथे एक स्पीड ब्रेकर मोठा लाट थांबला होता बर रस्ता अडवाय मला काय सांगून उपयोग आहे रस्ता करावा म्हणून मंजूर आहेत पैसे रस्ता करावा म्हणून हे केलं एक वर्ष निवेदन दिलं रस्ता अडवलाय म्हणून एक वर्ष